श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात भगवान दत्तात्र्यांना विशेष महत्व आहे ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्र्यांची पूजा केली जाते भगवान दत्तात्र्यांच्या अवतारापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्व आहे स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा स्वामी भक्तांसाठी उत्सवाची पर्वणी असते भ्यू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे विश्वास देणारे भक्तवत्सल्य श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच एकतीस मार्च दोन सोमवारी आहे या दिवशी स्वामी समर्थांची विद्युत पूजा केली जाते या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम हवन मंत्र जपसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात या दिवशी अक्कलकोट येते भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येतील लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थाच्या दर्शनाला येतात या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात कारण या काळामध्ये दत्त तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असत तुम्ही मनोभावे पूजा आणि सेवा करतील तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही पण आता प्रत्येकाला सेवा करणं शक्य नसतं कारण घरात लहान बाळ असतं किंवा नोकरी निमित्त बाहेर जात असाल किंवा इतरही काही कारण आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही तसेच प्रत्येकालाच गुरुचरित्र पारायण करावेसे वाटते पण जर तुम्हाला ते संपूर्ण पठण करणं शक्य होत नसेल तर आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत अशी एक सेवा करायची आहे ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारणाचे फळ मिळेल व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती येईल आणि आपल्या सर्व मनो कामना सुद्धा पूर्ण करतील तर ते कोणती सेवा आहे तो कोणता अध्याय आहे जो आपल्याला दररोज स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत वाचायचे त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बॅल सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं होत नाही पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावरच निभावलं पण ही करण्याकरता सुद्धा आपल्याला स्वामी भक्तीमध्ये असावं लागतं स्वामीवर आपली श्रद्धा व विश्वास अटूट असायला पाहिजे आता तुम्ही कोणतीही सेवा करा मग ती स्वामीचरित्र सारामृत पठन करा किंवा तारक मंत्राची सेवा करा किंवा अगदी गुरुचरित्राचे पारायण करा पण आपला विश्वास हा अटूट असायला पाहिजे आपली एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण स्वामी महाराजांसमोर रडतो त्यांच्यासोबत भांडतो देखील पण खरं तर ते आपलं चांगलंच बघतात एखादी गोष्ट आपल्यासाठी चांगली असेल तर ते आपल्याला नक्कीच देतील पण एखादी गोष्ट आपल्यासाठी आता चांगली आहे पण पुढे जाऊन ती जर वाईट असेल तर ती आपल्याला स्वामी महाराज कधीही देत नाही आता आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय पठन करायचा आहे तो म्हणजे गुरुचरित्रातील नव्वा अध्याय गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपली गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाचे वाचनाने कुठल्याही प्रकारचे आजार आदी व्याधी नष्ट होतात याने मनुष्य दुःखमुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र पटनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद चैतन्य व प्रसन्न वातावरण निर्माण दोष पितृदोष वास्तुदोष यावरती उपाय म्हणजे गुरुचरित्र पारायण केल्याने प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्या जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणी दूर होतात आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून गुरुचरित्र पारायण करा गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर गुरुचरित्रातील नववा अध्याय पठन करा तर हा नववा अध्याय आपण कधीपासून पठन करू शकतात आपण एकवीस दिवसांची सेवा करू शकतात किंवा अगदी तुम्ही अकरा दिवसांची सेवासुद्धा करू शकतात ही सेवा करण्यासाठी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे मग यासाठी एक नारळ घ्या खडीसाखर घ्यायची आहे आणि हे घेऊन स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रात जायचं आहे किंवा अगदी तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे त्यानंतर आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराज दत्तगुरूंना सांगायची आहे तसेच मी कोणती सेवा करणार आहे मग मी गुरुचरित्र पारायण करणार आहे किंवा गुरुचरित्रातील हा अध्याय पठन करणार आहे किंवा चरित्र सारामृत पठन करणार आहे ते आपल्याला बोलायचे आणि नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवायची आहे घरी आल्यावर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि तुमचे नाव आणि गोत्र सांगायचे आहे तसेच तुम्ही कोणती सेवा करणार आहेत ते देखील सांगायचं आणि ते पाणी तामणामध्ये सोडायचं आणि हे पाणी जे तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता आता आपण गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण करणार आहेत तर सर्वप्रथम देवघरात दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे आता आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि रोज गुरुचरित्रातील नववा अध्याय पठन करायचं आहे आपण एक वेळ ठरवायची आहे मग तुम्ही सकाळी ही सेवा करू शकतात किंवा अगदी तुम्ही संध्याकाळी ही सेवा केली तरीही चालणार आहे फक्त दुपारी बारा वाजल्यापासून साडेबाराची जी वेळ असते ही दत्तगुरूंची तसेच स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ असते त्या काळात आपल्याला ही सेवा करायची नाही आता ही सेवा घरातील कोणत्याही व्यक्तीने केली तरीही चालणारे अगदी लहानातले लहान मोठ्यात मोठ्या प्रत्येकाने जरी केली तरीही अतिशय उत्तम आहे फक्त मासिक धर्म असेल किंवा सुतक सुएर असेल तर या काळामध्ये तुम्हाला ही सेवा जी आहे ती करता येणार नाही ते दिवस सोडून तुम्हाला पुढे एकवीस दिवस किंवा अकरा दिवसांची सेवा ही करायची आहे पण आता ज्यांना गुरुचरित्राचे पठण करणं शक्य नसेल अशा भक्तांनी एक श्लोकी गुरुचरित्राचे पठण करायचे आहे आपण एक श्लोकी गुरुचरित्राचे पठण केले तरी पण आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ हे मिळत असते ह्या एक श्लोकी गुरुचरित्राचे पाठन तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात ही सेवा करतानासुद्धा तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे की तुम्ही एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची सेवा ही करणार आहेत आता देवघरामध्ये दे तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचे आसन घेऊन बसायचं आहे आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे दत्त अवतार झाला कलियुगी त्या त्यामागे दुसरा निहर्सिंह सरस्वती करंज करंज्रामांतरी तीर्थहिंडत पातला भिलवाडीची संगमा तेथूनी मग गणगापुरी वसेवारी दिनांच्या श्रमा तर अशा ह्या एक श्लोकी गुरुचरित्राचा आपल्याला पारायण हे करायचं आहे आता हा श्लोक तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे ही सेवा केल्याने गुरुचरित्राचे संपूर्ण फळ मिळते व आपली इच्छित मनोकामना सुद्धा पूर्ण होते फक्त कोणतीही सेवा करताना आपल्याला त्यावर विश्वास असणं गरजेचं आहे तसेच तुम्ही एखाद्या व्यक्तीला स्वामीचरित्र किंवा गुरुचरित्र ग्रंथ खरेदी करून दिला तरीही चालणार आहे कारण जर त्या व्यक्तीने तो ग्रंथ वाचला तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असलेल्याला स्वामी मार्ग दाखवणे कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानले की त्याचं संपूर्ण आयुष्याची जबाबदारीही स्वामी महाराज घेतात आता जर तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्राचे करणे करणेसुद्धा शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा निरंतर जप केला तरीही तुम्हाला त्याचा खूपच चांगला अनुभव हा येणार आहे फक्त हा एक मंत्राचा जप घरातील प्रत्येक व्यक्तीने केला जसा जसा जप वाढतो तसे तसे आपल्याला आपली परिस्थिती सुधारण्यामध्ये मदतही मिळत असते आणि जप जेव्हा सहा लाख पेक्षा जास्त होतो तेव्हा आपल्याला त्याची प्रचितीही येते या जपाने पैशाचे मार्ग मोकळे होतातच तसेच संतती विषयीची चिंताही मिळते व मुलांमध्ये सुधारणा दिसायला लागते इतकेच नाही तर पुढील घडणारी घटनांचा सुद्धा आपल्याला आगाऊ सूचना मिळतात सज्जनांचा सहवास घडतो धर्म ग्रंथाचे वाचन घडते चेहऱ्यावर एक दैवी तेज येते म्हणून प्रत्येकाकडून हा जप झालाच पाहिजे ही नम्र विनंती कारण स्वामींच्या नाम जपामध्ये सुद्धा खूपच शक्ती आहे सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामींपासून ठेवा इतर लोकांपासून नको अडचणीत असाल स्वामी तारतील एकटे असतील सांभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील अश्रू थांबत नसतील तर पुसतील फक्त स्वामींना आतरतेने साथ घाला अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाकडनं ही स्वामीची सेवा घडली पाहिजे हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ